रंगरंगोटीच्या नावाखाली उधळले रंग. पुणे महानगरपालिकेकडून पुलांचे काम अपूर्ण, दर्जाहीन, साडेचार कोटींचा निधी गेला परत. पुण्यामध्ये मागील काळात g twenty परिषद झाली. त्यानिमित्ताने उड्डाणपूल, नदीवरील पूल यासाठीच्या रंगरंगोटीसाठी राज्य सरकारने पुणे महानगरपालिकेला दहा कोटींचा निधी दिला होता. एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत हा निधी खर्ची पाडण्याचे बंधन देखील प्रशासनावर घालण्यात आले होते. मात्र महानगरपालिकेच्या प्रकल्प विभागाला हा निधी पूर्णपणे खर्च करता आला नाही. त्याशिवाय साडेचार कोटी रुपयांचा निधी देखील परत गेला. तसेच पुणे शहरातील उड्डाणपूल, नदीवरील पूल याचे काम देखील अपूर्ण राहिले. प्रकल्प विभागाने दोन अभियंत्यांना प्रत्येकी दहा पूल अशी वीस पुलांच्या रंगरंगोटीच्या कामाची जबाबदारी दिली. दोन्ही अभियंत्यांना प्रत्येकी पाच कोटी रुपयांचा निधी देखील देण्यात आला. हे काम एकाच ठेकेदाराला न देता प्रत्येकी एक कोटीच्या दहा निविदा काढण्यात आल्या. ज्या उड्डाणपूल, नदीवरील पूल, भुयारी मार्गांचे रंगकाम पूर्ण झाले आहे ते काम करणाऱ्या ठेकेदाराला तीन वर्षांचा दोन दायित्व कालावधी आहे. पण कामात दर्जा न राखल्याने एका वर्षातच रंग फिके पडले आहेत. यामुळे रंगरंगोटी करून देखील न केल्यासारखी स्थिती पुणे शहरात दिसत आहे. निविदा क्रमांक एक ते पाच मधील बहुतांश कामे पूर्ण झाले आहेत. त्यामुळे पाच कोटीतील साडेचार कोटी रुपयांचा निधी खर्ची झाला आहे. तर सहा ते दहा निविदामधील कामे हे लाल फितीमध्ये अडकली आहेत. उर्वरित कामे एकतीस मार्चपर्यंत संपली नसल्यामुळे चार कोटी रुपयांचा निधी खर्च झाला नाही. पुणे महानगरपालिकेसमोरील जयंतराव टिळक पुलासह बंड गार्डन, मगरपट्टा उड्डाण पुलाला पांढरा प्रायमर मारून काम पूर्ण केले आहे. पण गेल्या दीड महिन्यांपासून काम ठप्प आहे. प्रायमर मारताना स्वच्छता न राखता पांढरा रंग लावल्याने या कामाची दर्जा राहिलेली नाही. तर धायरी फाटा वांजळे उड्डाणपुलाचे वर्षभरापूर्वीच पूर्ण काम करण्यात आले होते. त्या ठिकाणी आता पुन्हा एकदा प्रायमर मारण्यात आले आहे. हे काम बंद झाल्याने बेशिस्तांनी थुंकून ह्या भिंती खराब केल्या आहेत. एकतीस मार्चपर्यंत कामे पूर्ण झाली नसल्यामुळे हा निधी सरकारकडे वापस गेला आहे. पण गेल्या महिन्याभरापासून ही कामे ठप्प असल्याने आता ही कामे पूर्ण कधी होणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच हे काम पूर्ण करण्यासाठी प्रकल्प विभागाला तरतूद उपलब्ध करावी लागणार आहे. पण मिळालेला निधी वाया गेला याची जबाबदारी कोणाची? g twenty परिषदेसाठी उड्डाणपूल, नदीवरील पूल, भुयारी मार्ग याच्या रंगरंगोटीसाठी राज्य शासनाकडून दहा कोटी रुपयांचा निधी आला होता. पण कामे वेळेत पूर्ण न होऊ शकल्याने साडेचार कोटी रुपयांचा निधी हा सरकारकडे परत गेला. हा निधी परत मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातील. तसेच अर्धवट राहिलेले काम ठेकेदाराला सांगून लवकरात लवकर पूर्णही करण्यात येतील.
अशी माहिती पुणे महानगरपालिकेच्या प्रकल्प विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित डोंबे यांनी दिली आहे. मी प्रगती कराड बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.